पहिला किंगडम पाहिला काल मोनेरा, आणि मोनेराच्या नंतर आपल्याला आता बघायचं आहे प्रोटिस्टा. हा जो प्रोटिस्टा आणि मोनेरा हे दोन किंगडम आहेत. आपण पाहिलं होतं प्रोकायरोटिस आणि युकायरोटिस, हे दोन पहिल्यांदा आपण दोन विभाजन केले होते किंगडमचे. पहिला किंगडम त्याच्यामध्ये प्रोकायरोटिस मध्ये एकच आला होता फक्त, त्याचं नाव होतं मोनेरा. आणि हा दुसरा जो आहे हा येतो युकायरोटिस मधला पहिला, त्याचं नाव आहे प्रोटिस्टा. आता या दोन्हीमध्ये एक साम्य आहे, दोन्ही पण युनिसेल्युलर आहेत, म्हणजे एकाच पेशीपासून बनलेले आहेत. हे दोन्ही पण किंगडम मधले जे जीवाणू आहेत, जे मायक्रोब्स वगैरे असतील, ते काय आहेत, एकाच पेशीपासून बनलेले आहेत. आणि पेशीला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो सेल. हे एक नाव पक्क लक्षात ठेवायचं, सेल म्हणजे एक पेशी. आणि पेशी म्हणजे काय असतं, त्या पेशीपासून प्राण्याच्या शरीराची रचना झालेली असते. काही प्राणी युनिसेल्युलर म्हणजे एका पेशीपासून बनलेले असतात आणि काही प्राणी मल्टीसेल्युलर म्हणजे अनेक पेशीपासून बनलेले असतात. मल्टीचा अर्थ होतो अनेक, आणि त्याला आपण बहुपेशीय म्हणतो मराठीमध्ये. आता आज आपला हा जो प्रोटिस्टा पाहायचा आहे हा पण युनिसेल्युलर आहे, म्हणजे एका सेल पासून बनलेला आहे. आता मग आपल्याला हे समजून घ्यायचं याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं, हे जे मोनेरा आणि प्रोटिस्टा असतात या दोन्ही मधलं फरक फक्त एवढा समजून घ्यायचा आहे की हे दोन्ही एक पेशीचे आहेत, बरोबर आहे, आणि दोन्हीमध्ये फरक काय असणार आहे. मग आपण ज्यावेळेस मोनेरा पाहिला, त्या मोनेरामध्ये पाहिलं होतं त्याचा जो न्यूक्लियस असतो तो न्यूक्लियस फिक्स नसतो. न्यूक्लियस आपण सांगू शकत नाहीत की हाच न्यूक्लियस आहे. आणि त्या आणि हा जो प्रोटिस्टा असतो याचा मात्र न्यूक्लियस आपल्याला पाहायला भेटतो. एवढाच मेन फरक असतो. मेन फरक काय असतो, त्याचा न्यूक्लियस जो फिक्स असतो तो प्रोटिस्टाचा असतो युनिसेल्युलर प्राण्यांमध्ये, प्राणी किंवा त्याला आपण युनिसेल्युलर जीवाणू म्हणू शकतो <clears throat> किंवा मायक्रोब म्हणू शकतो, बरोबर आहे. पण प्राणी म्हटलं तरी पण चालेल समजण्यासाठी. आता आपल्या याच्यामध्ये पण एक ऍक्टिव्हिटी दिली सुरुवातीला, हे प्राणी असतात कुठे हे आपल्याला शोधायचं. प्रोटिस्टा किंगडम मधले प्राणी असतात कुठं, याचं मराठीमध्ये नाव सुद्धा आपल्याला विचारलं तर प्रोटिस्टाच सांगते, त्याच्यामुळे नावामध्ये काय काही डिफरन्स होत नाही. आपल्याला हे प्राणी जर पाहायचे असले, ते जर शोधायचे असले तर आपण सुरुवातीला काय करायचंय, prepare a temporary mount of one drop of pond water on a glass slide. Glass slide म्हणजे मी सांगितलं होतं काचेची पट्टी, बरोबर. काचेची एक पट्टी असली, ग्लास म्हणजे काच आणि स्लाइड म्हणजे पट्टी. स्लाइडचा अर्थ काय होतो, ज्यावेळेस आपण घसरगुंडी वगैरे पाहतो जे सपाट असतं त्याला आपण स्लाइड म्हणतो, आणि ते असं उतारायला लावलं त्याच्यावरून आपण घसरतो, त्याला घसरगुंडीला पण आपण काय म्हणतो, स्लाइडच म्हणतो. आता ही जी काचपट्टी, हिच्यावर आपला काय करायचंय, एक छोटासा ड्रॉप घ्यायचा आहे. ड्रॉप घ्यायचा आहे म्हणजे थेंब घ्यायचा आहे, वन ड्रॉप. आणि कशाचा, पॉन्ड वॉटर. हे जे डबक्यात वगैरे पाणी साठलं असतं, पॉन्ड म्हणजे डबकं, त्याच्यातलं पाणी जे असतं त्याच्यामधलं वॉटर आपला एक थेंब घ्यायचंय आणि काय करायचंय, ऑब्झर्व करायचंय, म्हणजे त्याचं निरीक्षण करायचं.
ऑब्झर्व करणं म्हणजे निरीक्षण करणं. Observe it under low power and high power of microscope. तुम्ही कोणताही मायक्रोस्कोप घ्या, लो पॉवरचा घ्या किंवा हाय पॉवरचा घ्या, तो घेऊन त्याच्या खाली आपला ते थेंब जो काचपट्टीवर घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपला पाहायचं. त्याच्यामध्ये पाहता पाहिल्याच्या नंतर मग आपला काही प्राणी त्याच्यामध्ये हलताना दिसतात, काही जीवाणू त्याच्यामध्ये आपला हलताना दिसतात. आणि ते जे जीवाणू असतात ते असतात अमिबा. जे आपण अमिबा म्हणतो ना, अमिबा पण एका पेशीपासून बनलेला प्राणी आहे, म्हणजेच त्याला आपण मग युनिसेल्युलर म्हणू शकतो, एका पेशीपासून बनलेला म्हणून युनिसेल्युलर. आता हा जर शब्द पाहिला unicellular, U N I C E double L U L A R अशी त्याची स्पेलिंग आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये शब्द किती येतात? पहिला येतो युनी. युनी याचा अर्थ होतो एक. काय होतो अर्थ? एक. आणि पुढे आलाय सेल. सेलचा अर्थ काय होतो? पेशी. आणि युनिसेल्युलर आहे का नाही, म्हणजे एका पेशीपासून बनलेला, त्याचा अर्थ असा होतो. आता हे जे प्राणी येतं त्याच्यामध्ये पहिलं एक्झाम्पल आपलं येतं amoeba, A M O E B A याची स्पेलिंग आहे. आमोइबा असं काय काही पाहिल्याच्या नंतर वाचू शकतो आपण, पण त्याला कसं वाचायचं? Amoeba, A M O E B A, त्याची स्पेलिंग तेवढी पाठ करायची अमिबाची. आता काय सांगितलंय पुन्हा, ऑब्झर्व केलं आपण मायक्रोस्कोपच्या खाली तर आपला you will find, आपल्याला दिसतात, म्हणजे त्यांना असं म्हणायचं you will find किंवा आपण शोधतो, आपले डोळे त्यांना शोधतात. कोणाला? सम मोटाईल. मोटाईलचा अर्थ होतो इकडे तिकडे हलणारे. मोटाईलचा अर्थ काय होतो? इकडे तिकडे हलणारे. जसं आपला मोशन शब्द असतो, मोशन म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणे, तसंच मोटाईल म्हणजे इकडे तिकडे हलणारे. मोटाईल मायक्रोब, हलणारे जीवाणू आपला त्याच्यामध्ये दिसते. ज्यावेळेस आपण त्या डबक्यातल्या पाण्याचा थेंब मायक्रोस्कोप खाली काचपट्टीवर घेऊन पाहतो, ग्लास स्लाइडवर घेऊन पाहतो, त्यावेळेस आपला हलणारे मायक्रोब दिसतात. With irregular shape. आता हा शब्द लक्षात ठेवायचा. शेप म्हणजे आपला आकार. आपण म्हणतो ना ह्याचा शेप असा असा आहे, शेप म्हणजे आकार. आणि रेग्युलर म्हणजे एक नियमित असणारा आणि इरेग्युलर म्हणजे अनियमित असणारा. अनियमित असणारा म्हणजे काय? कधी कधी आपला त्याचा आकार असा दिसन, कधी कधी असा दिसन, कधी कधी असा दिसन. ह्या झाला इरेग्युलर शेप म्हणजे अनियमित आकार त्याला आपण म्हणतो. त्या तिन्हीचा आकार वेगवेगळा आहे का नाही? यालाच आपण म्हणतो इरेग्युलर शेप. राहील ना लक्षात? हा शब्द वाचताना पण कसा वाचायचा? इरेग्युलर आणि शेप. These are amoeba, ते असतात अमिबा, हे असं सांगतो.
आले लक्षात? डबक्यातल्या पाण्याचा थेंब घ्यायचा, काचपट्टीवर टाकायचा, म्हणजे ग्लास स्लाइडवर तो थेंब टाकायचा आणि त्याच्यानंतर ऑब्झर्व करायचा मायक्रोस्कोपच्या खाली, त्याला आपण पाहू आणि त्याच्यामध्ये आपला दिसतात अमिबा नावाचे प्राणी. आता पुढं सगळ्यात महत्वाचं असतं ह्या प्राण्यांचे कॅरेक्टरिस्टिक. आता एक प्राणी पाहिला, याच्यामधला आपला सापडला अमिबा, बरोबर आहे? अमिबा नावाचा एक प्राणी सापडला, पण तेवढाच एका याच्यामध्ये आणखी काही प्राणी आहेत, मग ते प्राणी कोणते आहेत आपल्याला सापडायचे आणि त्याचे कॅरेक्टरिस्टिक सगळ्यात जास्त महत्वाचे आहेत, हे आपल्या लक्षात राहिले पाहिजे. आणि कॅरेक्टरिस्टिक साठी शब्द काय असतो म्हणजे त्याचे लक्षणं. जसं आपला एखादा आजार झाल्याच्या नंतर आपला काही लक्षणं दिसतात, आपला फिवर येतो, ताप येतो किंवा आपलं डोकं दुखतं, हे काय झाले आपले लक्षणं झाले कुठल्या पण आजाराचे. तसंच कुठल्याही गोष्टीचे काही लक्षणं असतात. तर ह्या किंगडम मधले जे प्राणी येतात, कोणता किंगडम पाहतोय आपण? प्रोटिस्टा. ह्या प्राण्यांचे नेमकं लक्षणं कोणते हे आपल्याला पाहिजे. त्याच्यातलं पहिलं लक्षण काय दिलं आपला? Protista are single celled organism. Single celled, single म्हणजे एक, सिंगल म्हणजे काय एक, आणि सेल म्हणजे हे सेल्ड आणि कॉल्ड हे दोन शब्द मिक्स नाही होऊन द्यायचे. इथे एक शब्द आपला डेफिनेशनच्या शेवटीमध्ये म्हणजेच असं सांगण्यासाठी एक शब्द असतो called, C A double L E D हा शब्द असतो. आणि इथं काय आहे फक्त ई आहे इथं, आहे का नाही? याच्यामध्ये बरेच मुलं स्टार्टिंगला वाचताना कन्फ्युज होते, वाचताना कन्फ्युज झाले होते समजेल का नाही? याच्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक मध्ये हे लक्षात ठेवायचं वाचताना कधी पण. इथं काय आपलं सेल्ड, आणि सेल्ड म्हणजे सेल पासून, त्याचा अर्थ असा होतो. सिंगल म्हणजे एका. हे काय आहे? Protista are single celled organisms, एका सेल पासून बनलेले हे जीवाणू आहेत असं ते सांगतंय, किंवा सजीव आहेत असं ते सांगतंय, बरोबर आहे? आपण मायक्रोब पाहतो समजा, पण याला आपण शेवटी काय म्हणतो त्या सगळ्यांना आपण पाहतो सजीव. आणि सजीवासाठी इंग्लिशमध्ये शब्द काय आहे? लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, आहे का नाही? हे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम येतं किंवा याला लिव्हिंग थिंग्स आपण कधी कधी म्हणू शकतो. छोट्या क्लासमध्ये गेल्याच्या नंतर सहावी सातवीला गेल्यावर तिथं लिव्हिंग थिंग्स लिहिलेलं असतं. हे जे छोटे छोटे सजीव येतं कोणते, हे हे आहेत सिंगल सेलचे, म्हणजे एका पेशीपासून बनलेले येतं. सिंगल म्हणजे एक, डबल म्हणजे दोन, ट्रिपल म्हणजे तीन, आहे का नाही? सिंगल म्हणजे एक आणि सेल्ड म्हणजे सेल पासून बनले. याला कॉल्ड नाही वाचायचा, तो कॉल्ड वेगळा आहे. इथे ए येतं मग सीच्या ईच्या जागेवर. आले लक्षात एवढं? आता पुढे बघा, आता हे सिंगल सेल्ड ऑर्गॅनिझम आहेतच, पण विथ त्याच्याबरोबरच काय त्याला with well defined nucleus आपण सांगितलं होतं याला न्यूक्लियस असतो. मी लेक्चर स्टार्ट करताना सांगितलं होतं, हा जो प्रोटिस्टा आहे, प्रोटिस्टा आणि मोनेरा याच्यामध्ये फक्त एक डिफरन्स महत्वाचा आहे. कोणता? याचं जे न्यूक्लियस आहे, न्यूक्लियस म्हणजे काय? केंद्रक आहे. आणि केंद्रक काय मी आता दोन मिनिटात तुम्हाला सांगतो. ह्याचं केंद्रक आहे, हे झालं याचं केंद्रक त्या प्राण्याचं, बरोबर आहे. ह्या प्राण्याचं हे झालं केंद्रक, ह्या प्राण्याचं हे झालं केंद्रक, हे आहेत केंद्रक, बरोबर आहे. आपल्याला सांगायचं सांगितलंय वेल डिफाईन्ड न्यूक्लियस म्हणजे व्यवस्थित डिफाईन असलेला. डिफाईन म्हणजे त्याला आपण दाखवू शकतो, त्याला आपण दाखवू शकतो की हाच केंद्रक आहे. त्याच्यात म्हणू शकतो का नाही हा केंद्रक आहे, तो आपला दिसतोय डायरेक्ट, त्याला आपण दाखवू शकतो. त्याच्यामुळं त्याला लिहिलंय वेल डिफाईन्ड न्यूक्लियस. न्यूक्लियसचा अर्थ होतो केंद्रक. आणि पुढे तो कसा आहे पुन्हा? इनक्लोज. इनक्लोज म्हणजे त्याच्या भोवती काहीतरी आवरण आहे. आता हा इनक्लोज आहे म्हणजे याच्या भोवती काहीतरी आवरण आहे, त्या आवरणाच्या आतमध्ये येतो. जसं आपण अंडा फोडलं, अंड्यामध्ये एक बलक असतो, तो आपला सेपरेट दिसतो, बरोबर आहे का नाही? ज्यावेळेस अंडा आपण उकडतो त्यावेळेस पण तो बलक सेपरेट निघतो, त्याच्या भोवती एक बारीक लेअर असते, ती त्याला बाकीच्या भागात मिक्स होऊन देत नाही, बरोबर आहे का नाही? म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, त्या सेलच्या आत तो इनक्लोज झालाय. इनक्लोज झालाय म्हणजे त्याच्यामध्ये अटक केलाय थोडक्यात आपण म्हणायचं, बरोबर. त्याच्या आतमध्ये आणि त्याच्या भोवताली त्याला protection. Enclose in nucleus membranes. Nucleus membranes जो असतो त्याला आपण काय म्हणतो, मेम्ब्रेन्सला आपण म्हणू म्हणू शकतो ह्याचा न्यूक्लियसचा पटल असं त्याला आपण म्हणू शकतो. पटल म्हणजे काय? याच्या भोवतालचं आवरण. हे आहे का न्यूक्लियसच्या भोवताली आवरण? यालाच आपण न्यूक्लियस मेम्ब्रेन्स म्हणतो. त्याच्या भोवताली जे आवरण असतं न्यूक्लियसला, त्याच्या त्यालाच आपण काय म्हणणार? न्यूक्लिअर मेम्ब्रेन्स. राहील का लक्षात? याच्या भोवतालचं आवरण, जसं आपला इथे एक दिलंय, इथं दिसतंय का काळ्या अक्षरामध्ये आपला, ते आपलं काळ्या लाईन मध्ये एक आवरण दिसतंय, याला दिसतंय का? त्यालाच आपण म्हणणार न्यूक्लिअर मेम्ब्रेन्स. समजले इथपर्यंत? आता हे झालं त्याचं पहिलं कॅरेक्टरिस्टिक. काय पहिलं characteristic? Protista are single celled organism. Protista हा एका सेलचा ऑर्गॅनिझम आहे, म्हणजे एका सेलचा सजीव आहे, एका सेल पासून एका पेशीपासून बनलेला सजीव आहे. पण त्याच्याबरोबर त्याला काय आहे? विथ वेल डिफाईन्ड न्यूक्लियस, चांगला डिफाईन केलेला म्हणजे आपला स्पष्टपणे डोळ्याने दिसणारा त्याला न्यूक्लियस म्हणजे केंद्रक आहे. आणि ज्यावेळेस आपण मोनेरा पाहत होतो, मोनेरामध्ये वेल डिफाईन्ड न्यूक्लियस आपला पाहायला भेटत नव्हता मोनेरामध्ये, याच्यामध्ये आपला पाहायला भेटतो. आणि तो पण कसा आहे? Enclose in nucleus membrane.
हा जो न्यूक्लियस मेम्ब्रन्स आहे याच्या आतमध्ये, इन म्हणजे त्याच्या आतमध्ये काय, तो इनक्लोज आहे, म्हणजे त्याच्या आतमध्ये, त्याला त्याच्या बाहेर तो जात नाही, त्याच्या आतमध्येच राहतो, म्हणजे त्याच्यामध्ये तो लॉक केलेला आहे किंवा लॉक झाल्यासारखा आपला दिसतो. आता हे झालं आपलं पहिलं कॅरेक्टरिस्टिक. दुसरं काय सांगितलंय? They have pseudopodia or hair like cilia or whip like flagella for locomotion. Locomotion हा शब्द इथं आपला महत्वाचा आहे. काय? लोकोमोशन. आता लोकोमोशन म्हणजे काय असतं? एखादं लोकेशन, याच्यामध्ये शब्द काय येतो? लोको म्हणजे आपण लोकेशन पाहतो का नाही? लोकेशन चेंज करण्यासाठी, लोकेशन बदलण्यासाठी, म्हणजेच आपण कसं पायाचा उपयोग करतो एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी, माणूस करतो पायाचा उपयोग. मग हे कशाचा उपयोग करणार? याला काय असतात? छोटे छोटे. आता सिडोपेडिया म्हणजे याला आपण मराठीमध्ये छदमपाद म्हणतो. काय म्हणतो? छदमपाद. पादचा अर्थ होतो पाय आणि छदम म्हणजे एकदम छोटे छोटे. तुम्ही हे बारीक बारीक प्राणी पाहिले असते ना, अं, त्याला बारीक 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 पाय असते तो, त्याला आपण म्हणतो छदम पाय, छदमपाद किंवा सिडोपेडिया. याला याला असं वाचायचं सिडोपोडिया, सिडोपोडिया. याच्यामध्ये हा पी सायलेंट असतो. They have pseudopodia म्हणजे छोटे छोटे पाय असतात त्याला, पायासारखे, म्हणजे त्याचा उपयोग तोच हलण्यासाठी करतो. लोकोमोशन म्हणजे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हलण्यासाठी. त्याच्याबरोबर काहींना छदमपाद असतात म्हणजे सिडोपोडिया असतात, और काहीला हेअर लाईक सिलिया असतात. हेअर म्हणजे केस, हेअर लाईक म्हणजे केसासारखे, केसासारख्या काही काहीला ते पायासारखं असतं, म्हणजे त्याला पाय नाही म्हणू शकत, पण त्याचा उपयोग ते हलण्यासाठी करतं. केसासारखं त्याच्या अंगावर असतं. आपल्या अंगावर कसे केस असतात छोटे छोटे, ते छोटे छोटे प्राणी असतात, त्यांच्या शरीरावर पण तसंच असतं. आणि त्याला आपण मग मराठीमध्ये चांगल्या जर वैज्ञानिक शब्दामध्ये आपण त्याला रोमके असं म्हणू शकतो. रोम म्हणजे केस, रोम रोम तेरा नाम पुकारे ते गाणं आहे ना, म्हणजे माझा प्रत्येक केस, केसाच्या खाली जे असतं आपल्या, त्याला आपण रोम म्हणतो, केसाचं बूड आहे ना. म्हणजे तसंच हे हेअर लाईक सिलिया म्हणजे त्याचा अर्थ होतो रोमके. त्याच्यानंतर और ते जर नसलं तर मग whip like flagella for locomotion. हा जो व्हिप लाईक फ्लॅगेला आहे याला आपण काय म्हणू शकतो? कशाभिका म्हणतात त्याला मराठीमध्ये. म्हणजे कसं असतं, एकदम छोटं छोटं, त्याचा उपयोग तो चालण्यासाठी करतो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी हे प्राणी करतात. आता ते आपल्या इकडच्या चित्रामध्ये जर पाहिलं तर कुठं दिसतात? ओके, दिसतंय का साईडने?
थोडं थोडं याला आपण काय म्हणतो? रोमके. त्याला शब्द आपला काय दिलाय? Hair like cilia. याच्यामध्ये छदमपाद आपला कुठे दिसतात? छदमपाद आपला दिसते त्याच्यामध्ये स्पष्ट दिसणार, याला आपला दिसते इथं छदमपाद म्हणजेच सिडोपेडिया. आणि त्याच्यानंतर फ्लॅगेला आपला व्हिप लाईक फ्लॅगेला दिसतो इथं, त्याच्यामध्ये तो साईडला दिसतो. हे थोडं थोडं स्ट्रक्चर म्हणजे वेगवेगळं, सपाट नाही. आपला त्वचा कसा सपाट आहे त्या प्राण्यांचा तसा एकदम सपाट. ते असतात तितके सूक्ष्म, आपल्या केसापेक्षा लहान प्राणी असतात, सजीव असतात. त्याला प्राणी नाही म्हणू शकत आपण, सजीव असतात. त्याच्यानंतर आपला दोन गोष्टी कळल्या. पहिलं कॅरेक्टर काय आहे? सिंगल सेल सेल ऑर्गॅनिझम आहे, त्याचा न्यूक्लियस इन्क्लोज आहे आणि इन्क्लोज असून त्याच्या कशाच्या आतमध्ये इन्क्लोज येतो? न्यूक्लियस मेम्ब्रेनच्या आतमध्ये, आणि त्याचा न्यूक्लियस मात्र वेल डिफाईन, बरोबर. दुसरं आपण कॅरेक्टरिस्टिक पाहिलं, त्याला चालण्यासाठी काय करतं ते एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी कशाचा उपयोग करतं? सिडोपिडिया, हेअर लाईक सिलिया आणि व्हिप लाईक फ्लॅगेला याचा उपयोग ते लोकोमोशनसाठी म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी करतं किंवा प्रचलनासाठी करतं, किंवा आपण त्याला काय म्हणू शकतो, ठिकाण बदलण्यासाठी करतं. आता तीन नंबरचं कॅरेक्टरिस्टिक आपला त्याचं पाहायचं. तीन नंबरचं कॅरेक्टरिस्टिक आता त्याच्यामध्ये पहिलं दिलंय, त्याच्यामध्ये एक्झाम्पल आपला दिले प्राण्यांचे, बरोबर. आता याच्यात दोन प्रकारचे प्राणी पुन्हा येतात. <clears throat> ह्याच्यामध्ये पण काही असतात स्वयंपोषी म्हणजे स्वतःचं पोषण स्वतःच करणारे, आणि काही असतात परपोषी म्हणजे स्वतःच्या पोषणासाठी दुसऱ्यावर अवलंबून असणारे. जे स्वयंपोषी आहेत त्याला आपण नाव दिलेलं आहे ऑटोट्रॉप्स. काय? ऑटोट्रॉप्स. तो शब्द वाचताना असं वाचायचा, म्हणजे ते स्वतःचं पोषण स्वतः करतात. आता याच्यामधले स्वतःचं पोषण स्वतः करणारे आपल्या Kingdom Protista मधले प्राणी कोणते हे जर आपला विचारलं तर पहिला कोणता येतो? युग्लेना. पहिला येतो युग्लेना, दुसरा येतो ऑलॉक्स, आणि ऑलॉक्स कंटेन क्लोरोप्लास्ट, जे क्लोरोप्लास्टला कंटेन करतात हे ऑलॉक्स याच्यामध्ये येतात. कशामध्ये? ऑटोट्रॉप्स मध्ये. आणि दुसरा जो प्रकार आहे आपला हेटेरोट्रॉप्स, त्याच्यामध्ये येतात अमिबा आणि पॅरामेशियम. आता ते डायरेक्ट तुम्हाला इकडे चित्र दाखवतो. आता हे जे आपला प्राणी इकडे दाखवलेले आहे, ऑर्गॅनिझम फ्रॉम Kingdom Protista, दिसत आहेत का? हे वन पॉईंट थ्री फिगर आपल्या इथं दिली. ऑर्गॅनिझम, ऑर्गॅनिझम म्हणजे सजीव, आणि कुठले सजीव? From Kingdom Protista. किंगडमचा आपला अर्थ काय होतो? जग किंवा सृष्टी. विज्ञानामध्ये आपण सृष्टी म्हणायचं. आता सृष्टीला जग म्हणतो.
आता याच्यामध्ये हा आहे ऑलॉक्स आहे का? हा जो प्राणी आहे हा आहे ऑलॉक्स प्राणी. हा ऑलॉक्स प्राणी आपला कुठे दिलाय? ऑलॉक्स प्राणी आपला कॅरेक्टरिस्टिक मध्ये जर पाहिलं तर तो आपल्याला दिलाय ऑटोट्रॉप्स मध्ये, म्हणजे तो स्वतःचं पोषण स्वतः करतो, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर हा युग्लिना दिलाय आपला, याला शेपटी सारखं, पतंगाला कशी शेपटी असती तसं दिसलं की आपण म्हणायचो युग्लिना आहे. हा जो युग्लिना आहे हा पण कसा आहे? ऑटोट्रॉप्स आहे, म्हणजे स्वयंपोषी का परपोषी? तो पण आहे स्वयंपोषी. आता हे राहिलेले जे दोन प्राणी आहेत साईडला, अमिबा आणि पॅरामेशियम, हे दोन्ही येतात परपोषी. यांचं पोषण दुसऱ्यांकडून हे करून घेतात, म्हणजे यांना जे पोषणासाठी गोष्टी लागतात त्यासाठी ते स्वतः मात्र काही करत नाहीत. आता हा जो पॅरामेशियम, पॅरामेशियम आणि अमिबा, पॅरामेशियम कसा दिसतोय? आपल्या पायातल्या चप्पल सारखा दिसतोय का? पॅरामेशियम नावाचा प्राणी. आणि हा आहे अमिबा. अमिबाचा आकार अस्तव्यस्त असतो, आपण स्टार्टिंगलाच पाहिलं. अमिबासाठी त्यांनी काय सांगितलं होतं? ऑब्झर्व अंडर. ज्यावेळेस आपलं सांगितलं होतं डबक्यातलं पाणी घेऊन ते ऑब्झर्व करायचं मायक्रोस्कोपच्या खाली, त्यावेळेस आपला इरेग्युलर शेप मध्ये प्राणी दिसतोय. इरेग्युलर शेप म्हणजे याचा शेप काय फिक्स नसतो अमिबाचा, प्रत्येक अमिबा आपला वेगवेगळ्या शेप मध्ये दिसणार. आणि अमिबा कसं होतं, याच्या एका प्राण्यापासून जर दुसरा प्राणी बनायचं म्हटलं, एका अमिबापासून दुसरा अमिबा, इथं काहीतरी आडवं एखादं काही आलं, हा अमिबा याचा न्यूक्लियस सहित अर्धा न्यूक्लियस तिकडे जाणार, अर्धा इकडे होणार, त्याचे होणार दोन भाग, आणि तसे बनणार एका प्राण्यापासून दोन प्राणी. अमिबाचं रिप्रोडक्शन अशा प्रकारे होतं. असे बनतात एका प्राण्यापासून दोन प्राणी. समजलंय का? Kingdom Monera आणि प्रोटिस्टा हे दोन पहिल्यांदा याचे नाव आपल्या लक्षात नाही राहत, पण आता हळूहळू वाचायचे, बार बार वाचले तर लक्षात राहते. एवढाच टॉपिक आहे जो तुम्हाला कठीण जाईल. कशाला तो समजायला कठीण नाही जाणार, मी तेवढं तुम्हाला समजून सांगणार. समजताना आता काही कठीण वाटलंय का? फक्त ते लक्षात राहायला कठीण जातं. तुम्हाला ज्यावेळेस पेपरमध्ये विचारतील त्यावेळेस तुम्हाला मनाने लक्षात येतं आणि ते प्राण्याचं नाव बळच आठवावं लागतं, किंवा मग त्याचे स्पेलिंगात वगैरे काय करायचं, बार बार लिहायचे. काय दहा पंधरा नाव आहेत ना सगळे, दहा पंधरा पण नाही, सात आठ आहेत. आता आमिबा तर लक्षात राहणार आहे. आमिबाला फक्त काय करायचं, याच्यामध्ये एक मिस्टेक होत असते मुलांकडून, हा ओ लिहायचं विचारतात, आपण मुलं कसं लिहिणार, आमिबा असं लिहिणार, मग आहे का नाही? तसं नाही लिहायचं, याच्यामध्ये ओ जोडायचा, ए एम ओ ई. हा ओ मात्र कधी विसरायचा नाही, कारण आमिबा तुम्हाला बार बार कुणी पण विचारू शकते, कारण कोणाच्या लक्षात तेवढंच राहतो.
कोणाच्या पण लक्षात कोण राहतो? अमिबा. पॅरामेशियम आपण लक्षात ठेवायचं आपण एक एक्स्ट्रा, कारण याच्यावर आता बार बार क्वेश्चन येतात. आणि त्याच्यामधले युग्लेना आणि ऑलॉक्स हे परपोषी हे लक्षात ठेवायचे. आता याच्यामधले चारच येतात, त्याच्यामुळे ते लक्षात राहते. आज तेवढेच मी तुम्हाला लक्षात ठेवायला सांगणार आहे. काय करायचे याला नाही लक्षात राहिले ना, दोन कप्पे करायचे. काय करायचं? दोन कप्पे आपल्या वहीच्या पानावर करायचे. छोटस पान घ्यायचं, दोन कप्पे करायचे आणि इकडून एवढं लिहायचे. इकडे दोन नाव लिहायचे, ऑलॉक्स, युग्लेना, पलीकडे दोन लिहायचे पॅरामेशियम, अमिबा, बरोबर. वर नाव टाकायचं प्रोटिस्टा, एवढंच टाकायचं, फक्त बार बार बघायचं. आणि याच्या खाली काय लिहायचं? ऑटोट्रॉप्स, हे दिले ना आपलं, आणि त्याच्या खाली हेटेरोट्रॉप्स, म्हणजे स्वयंपोषी परपोषी, एवढंच लक्षात राहायला पाहिजे ना आपल्याला. आणि प्रोटिस्टामध्ये एक वाक्य फक्त खाली लक्षात ठेवायचं. काय त्याला लिहून घ्यायचं आपण, कुठं गेलं ते? Single celled organism with well defined nucleus. हे इन्क्लूज वगैरे ते पुढचं नाही लिहिलं तरी चालेल, फक्त काय लिहायचं? Single celled organism with well defined nucleus, एवढंच याच्यामधलं परफेक्ट लक्षात ठेवायचं, बरोबर. मग बाकीचं आपल्या सबकॉन्शियस माइंड मध्ये राहत असतं. राहील का एवढं लक्षात? आता नंतर पुढचा आहे आपला कवके. काय? कवके. आणि त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? फंगी. फंगी आजच बघायचं आहे का उद्या बघायचं आहे? उद्या बघायचं का? थोडं थोडं लक्षात राहण्यासाठी एक एकच घेऊ. करायचं का बस मग?